ओम श्री स्वामी स्वरूपानंदाय नमः. श्रोते हो, नमस्कार. वाचन भाग 17, 18, 19 यामध्ये आपण आप्पांना पुण्याचे श्री बाबा महाराज वैद्य यांचेकडून मिळालेल्या अनुग्रहांच्या प्रसंगाचे वर्णन ऐकलेत. आजच्या 20व्या वाचन भागात आपण 6वे प्रकरण सुरू करीत आहोत. ऐकूया प्रकरण क्रमांक 6. सद्गुरु कृपेचा अलौकिक स्पर्श होऊन आप्पा पुन्हा पावसला आले. त्यांच्या समाजकार्याला भगवंताचं अधिष्ठान लाभलं होतं. त्यांच्या शिक्षण कार्याला श्री गणेशनाथांचं वरदान मिळालं होतं. राष्ट्रीय भावनेतून उत्पन्न झालेल्या वृत्तीला विश्वकल्याणाची किनार लागली होती. एकांगीपणापासून, कट्टरतेपासून, कूपमंडूक वृत्तीपासून तिची जपणूक करीत होती. आप्पांच्या स्वावलंबनाश्रमाला हळूहळू बाळसं आलं. विद्यार्थ्यांची संख्या सुरुवातीला फक्त 5 होती, ती आता 30च्या वर गेली. बौद्धिक आणि मानसिक शिक्षणाबरोबरच आता शारीरिक शिक्षणही जोमानं सुरू झालं. मल्लखांब उभारले. खो खो, आट्यापेट्या, आट्यापाट्या या खेळांच्या जोडीला मुलांना लाठीकाठीचं शिक्षण देऊ लागले. शक्तीची उपासना सर्वांगानं होऊ लागली. शाळा सुरळीत चालली आहे असं पाहिल्यावर आप्पांनी आपला मोर्चा मुलांच्याकडून त्यांच्या पालकांकडे वळवला. आजूबाजूला चाललेल्या अनिष्ट आणि अशिष्ट प्रथा कशा मोडता येतील याचा ते विचार करू लागले. ठाई ठाई त्यांना अपुरेपणा दिसत होता. धर्माच्या नावाखाली, रूढीच्या नावाखाली सावळा गोंधळ चालला होता. या प्रथांच्या पाठीमागे चांगला असलेला मूळ हेतू कालांतरानं नाहीसा झाला होता. सत्व गेलं आणि आता उरली होती नुसती फोलफट, विपरीत कल्पना आणि विकृत भावना. काय करावं?
हे सगळं बदलायला हवं. अनिष्ट चाली टाकायला लावायच्या खऱ्या, पण त्या समाजाला न दुखवता त्यांच्याही नकळत हे परिवर्तन सहज घडल्यासारखं घडायला हवं. मुलांच्या हातातलं खेळणं त्याला न रडवता काढून घ्यायचं असलं तर आई त्याच्या पुढे नवीन खेळ टाकते. समाज सुद्धा त्या दृष्टीनं मोठं दिसणारं पण खरं लहानच असलेलं मूल आहे. त्याला विरोध करून हे करू नका असं सांगण्यापेक्षा हे करा असं सांगायला पाहिजे. समोर चांगलं काहीतरी ठेवायला पाहिजे. आप्पांना यावेळी दिवाकर पंत जोशी यांची फार मोठी उणीव जाणवली. वाटलं आज काका असते तर आपली योजना त्यांनी जोमानं उचलून धरली असती. शाळेच्या वेळी किती कष्ट घेतले त्यांनी, सर्वार्थाने झिजले. उतारवयातही वर्षभर मुलांना मनापासून शिकवलं, आपल्यावर मायेचं छत्र धरलं, खरंच फार फार प्रेम दिलं, अगदी निर्व्याज निर्हेतुक प्रेम. पण संपला आपला ऋणानुबंध. अचानक निघून गेले. जाताना अखेरच्या घडीला हाक मारली ती आपल्यालाच, पण आपली भेट काही झाली नाही. त्यांची आठवण झाली की अजूनही डोळे ओलावतात. खरंच उपजे ते नाशे याचा अनुभव पदोपदी येतो आणि तरीही या मर्त्य जीवनाची त्याला विलक्षण ओढ वाटते. जीवनाची आसक्ती आणि मरणाची भीती इथेच तर साऱ्या दुःखाची निर्मिती. आपल्याला मात्र या देहाच्या पाशात गुंतायचं नाही. देहाच्या सगुण साकाराच्या पलीकडे जे परतत्व आहे त्याच्याशी एकरूप व्हायचं आणि सहा अहम सहा अहम ही जाणीव सतत जागृत ठेवायची आहे. खरं पाहिलं तर हाच धर्म आहे. या सर्वात्मक शक्तीची सतत जाणीव होणं, त्या विराट शक्तीचीच ही अनंत रूप आहेत. वैचित्र्याने नटलेला, त्रिगुणाने भरलेला हा विश्व संसार तिचाच विलास आहे. चित शक्तीची ही अगाध लीला आहे. या भावनेनं सर्वांभूती भगवंताचं दर्शन घेणं हीच कुठल्याही धर्माची सांगत आहे. हीच धार्मिकतेची परमसीमा आहे. पण याची जाण कितीशा साधकांना आहे?
धर्म धर्म म्हणत देवदेवतार्चन करणाऱ्या आणि धार्मिक उत्सव उत्साहाने साजरे करणाऱ्या कितीशा लोकांना या धर्माची खरी ओळख झाली आहे. मंदिरातल्या मूर्ती ज्या शक्तीची प्रतीक आहेत त्या शक्तीची प्रचिती कितीशा भक्तांना आली आहे. ती जाणीव लगेच करून देता आली नाही तरी सध्याच्या या अनिष्ट प्रथा बंद पडायलाच पाहिजेत असा विचार करीत आप्पा श्री महाविष्णूच्या देवळात गेले. आज तिथे गावकरी मंडळी जमणार होती. पंच मंडळी आणि इतर प्रतिष्ठित मानकरी मिळून गोकुळाष्टमीच्या उत्सवाची आखणी करायची होती. अवघ्या गावाचा हा आवडता उत्सव म्हणून मंडळी आपापली कामं टाकून उत्साहानं जमली होती. त्यांची चर्चा चालू असताना आप्पा मंदिरात आले. गाभाऱ्यापुढे त्यांनी श्री विष्णूला साष्टांग नमस्कार घातला. सद्गुरू स्मरणपूर्वक सोहम भजन केलं आणि हात जोडून देवाला मनोमन प्रार्थना केली, तुझी सेवा करायची मला संधी दे. तुझ्याच प्रेरणेनं जे मनात आलंय ते ईश्वर कार्य तूच पूर्ण करून घे. महाविष्णूच्या श्यामल मूर्तीकडे डोळे भरून पाहता पाहता आप्पा तल्लीन झाले. मधुर स्वरात त्यांच्या कानात कुणीतरी म्हटलं, यदा यदा हि धर्मस्य ग्लानिर्भवति भारत अभ्युत्थानम अधर्मस्य तदात्मानं सृजाम्यहम्. आप्पांना जणू आशीर्वादच वाटला. त्या आनंदाच्या भरात त्यांच्या मुखातून शब्द उमटले. मनी घोळत असलेला विचार परमेश्वराचा संदेश ऐकताच काव्यरूप घेऊन साकार झाला. आप्पा स्वतःशीच गुणगुणू लागले. जेव्हा जेव्हा गोरे राक्षस जगी मागतील, काळ्यांचा कैवारी कृष्ण हा तयासी दंडील, हिंदूंचा कैवारी कृष्ण हा तयांसी दंडील. काव्यानंदाच्या दिव्य अनुभूतीत असतानाच अण्णांनी मोठ्यांदा हाक मारली, आप्पा, अहो देवापुढे करताय का इतका वेळ? या, असे इकडे येऊन बसा. तुम्ही सुद्धा पावशीतले प्रतिष्ठित गृहस्थ आहात. अहो गृहस्थ म्हटले म्हणून हसू नका, आज नसला तर उद्या व्हाल. आप्पा काही उत्तर न देता अण्णांजवळ जाऊन बसले. मंडळींची चर्चा चालू होती. उत्सवात कीर्तन कोणी करायचं, कुणाचं ठरवायचं, प्रवचन कुणाची करायची, इतर कार्यक्रम कसा ठेवायचा यावर विचारविनिमय चालू होता. तेव्हा आप्पा म्हणाले, मला थोडं बोलायचं आहे अण्णा. मग बोला ना, तुम्ही गावच्या शाळेचे संस्थापक, तुमच्या शब्दांचा विचार गावकऱ्यांनी केलाच पाहिजे. बोला, खुशाल बोला. या उत्सवात एखादा कार्यक्रम ठेवता येईल का? आप्पाने विचारलं. अहो तो असतोच, पण देवळात नाही हो, तिकडे प्रांगणाच्या पलीकडे. तमाशाच्या फडाशिवाय उत्सवाला रंगच भरत नाही बघा. मी थोडा वेगळा कार्यक्रम म्हणतो आहे. वेगळा म्हणजे कसला? मी एक मेळा काढावा असं म्हणतोय. ऐकलंय खरं मेळ्याबद्दल? पुण्याच्या गणपती उत्सवात असतात नव्हे? होय, तशाच प्रकारचा मेळा इथेही सुरू करू. काय हो, पण तुमचे कार्यक्रम करायचे केव्हा? वेळ कुठे उत्सवात? साठे नानांनी विचारलं. भोवत्या झाल्या की रात्री करावा. रात्री? ते कसं जमायचं अप्पा? माणसं सगळी जाणार फडाकडे. आमच्या इकडे भोवत्या चालू असतात आणि माणसांचं लक्ष असते गवळणीकडे. पण देवाच्या उत्सवात तमाशा नसावा बाबा, नसावा. आम्हाला देखील ते प्रशस्त वाटत नाही हो, पण प्रथा चालत आली आहे ना आजपर्यंत तर. पण ती चालवली आपणच, मग ती मोडणंही आपल्याच हातात नाही का? नाना, मी लहान आहे, मला फारसं कळत नाही, पण वाटतं की दुसरी चांगली प्रथा समोर ठेवलं की माणसं पहिली विसरतील. आप्पा सौम्य शब्दात विनयानं पण निश्चयाने म्हणाले. मंडळी आपापसात विचार करू लागली. उलट सुलट मुद्दे निघून चर्चा होऊ लागली. निर्णय लवकर होईना तेव्हा उभे राहून हात जोडून आप्पा म्हणाले, माझी एक विनंती आहे आपल्याला. बोला. आपण सर्व जाणकार मंडळी आहात. माझ्यापेक्षा वयानं, अनुभवानं, ज्ञानानं, सर्वार्थानं मोठी आहात. कदाचित मला आपलं समाधान करता येणार नाही, तरीही आपण मला आपलं एक अजाण लेकरू असं समजून सेवेची संधी द्या. फक्त एक दिवस द्यावा.
ठीक आहे, देशमुख थोडा वेळ विचार करून म्हणाले. इतरांनीही अनुमती दिली. त्या सर्व ज्येष्ठ मंडळींना नमस्कार करून आप्पा घरी परतले. फार मोठी जबाबदारी शिरावर घेतली होती. मोठी असली तरी आवडती, म्हणूनच त्यांच्यातल्या कवित्व शक्तीला स्फूर्ती देणारी, राष्ट्रीय वृत्तीला चेतना देणारी आणि त्यांच्या संघटक स्वभावाला आव्हान करणारी ही कामगिरी त्यांनी मोठ्या आनंदाने स्वीकारली होती. या ठिकाणी आजचा भाग आपण पूर्ण करूया. हरिओम तत्सत. उद्या 21वा भाग. धन्यवाद. हरिओम तत्सत.